कुछ बच्चे
गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर व्हिडिओला सुरुवात करण्याच्या अगोदर मी तुम्हाला सांगू इच्छिते की आजचा हा जो व्हिडिओ आहे तो तीन ते चार दिवसांचा मिळून बनलेला आहे, म्हणजे जवळपास आठवडाभराचा हा व्हिडिओ आहे. तर ज्या दिवशी मला जसं जमलं तशा क्लिप्स मी या व्हिडिओमध्ये ॲड केलेल्या आहेत. पूर्ण एक दिवसाचा हा व्हिडिओ नाही. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला छान छान रेसिपीज, देवपूजा, त्याचबरोबर माऊचं ॲन्युअल फंक्शन आणि तिचं जावळही आम्ही विसर्जन केलं होतं. तर या सर्वबद्दलच्या थोड्या थोड्याशा ज्या क्लिप आहेत त्या मी सर्व ॲड केलेल्या आहेत. तर सकाळी सकाळी मी गेलेले होते वॉकिंगला. तिथून आल्यानंतर मी माझं सर्व आवरून घेतलं, देवपूजा वगैरे केलेली आहे. पूजा करून झाल्यानंतर मी इथे गॅसवरती कोळसे गरम करून घेतले होते आणि त्यानंतर पूर्ण घरभर मी इथं धूप करून घेतलेले आहे. मी खूप व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे की धूप केल्यामुळे घरातील वातावरण आनंदी होतं, प्रसन्न असं होतं आणि जी निगेटिव्ह एनर्जी आहे ती घराच्या बाहेर जाते, पॉझिटिव्ह एनर्जी जी असते ना ती आपल्या घरामध्ये प्रवेश करते. तर त्यामुळे आठवड्यातून एकदा दोनदा किंवा तुम्हाला जसं जमेल तसं घरामध्ये धूप आवर्जून करत जावा. तर इथे तुम्ही पाहू शकतात किती छान वाटतं असं पूर्ण घरभर ना धूप केल्यामुळे. तर मी किचन, बेडरूम, हॉल, बाहेर तुळशी प पाशी, दरवाजाच्या बाहेर वगैरे सर्व ठिकाणी ना छान अशी धूप वगैरे करून घेतलेली आहे. तर इथे माझी पूजा करून झालेली आहे आणि नाश्त्याची तयारी मी करत आहे. तर नाश्त्यामध्ये मी आज रवा आप्पे बनवणार आहे. त्यासाठी खूप साऱ्या भाज्या मी बारीक कापून घेतलेल्या आहेत, ज्यामध्ये कांदा आहे, टोमॅटो आहे, गाजर किसून घेतलेला आहे, कोबी पण मी बारीक कट करून घेतला आहे, सोबतच कोथिंबीरही कापून घेतलेली आहे. त्यानंतर इथे मी दीड वाटी कच्चा रवा एक वाटी दह्यामध्ये ना थोडंसं पाणी टाकून वीस मिनिटासाठी भिजवून ठेवलेला होता. त्यामुळे ना रवा छान असा फुगतो आणि त्यामध्ये या सर्व कट करून ठेवलेल्या भाज्या मी ॲड केलेल्या आहेत. आता हे बॅटर आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये टाकायचं आहे चवीनुसार मीठ, पुन्हा मिक्स करायचं आहे. आणि इथे मी एका छोट्या पळीमध्ये थोडंसं तेल गरम करून घेतलं होतं. त्यामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता, हिरवी मिरचीचे तुकडे टाकून ना फोडणी तयार करून घेतलेली आहे.
जर तुमची मुलं अजिबात तिखट वगैरे खात नसतील तर नाही टाकल्या मिरच्या तरीही चालेल, पण माझी मुलं थोडंफार तिखट खातात तर मग त्यामुळे मी मिरची टाकलेली आहे. आता हे जे बॅटर होतं ते थोडंसं ना घट्ट होतं, त्यामुळे त्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून त्याला पुन्हा थोडंसं ना सैल करून घेतलं आहे. आता इथे मी घेतलेलं आहे अप्पे पात्र. तर गॅसवरती ठेवून मी त्याला हलकंसं गरम करून घेतले आणि त्यामध्ये ना तेलही लावून घेतलेलं आहे. आता हे जे आपण बॅटर बनवून घेतलं होतं रव्याचं ते यामध्ये चमच्याच्या साहाय्याने थोडं थोडंसं भरून घ्यायचं आणि झाकण ठेवून दीड ते दोन मिनटं ना मीडियम फ्लेमवरती शिजू द्यायचं आहे. तर गॅसची फ्लेम ही नेहमी कमी ठेवायची. दुसऱ्या बाजूला मी एक तवा ठेवलेला आहे आणि सेम बॅटर मी रवा उत्तप्पा बनवण्यासाठी वापरणार आहे. त्यासाठी तव्याला मी थोडंसं तेल लावून घेतलं आणि या बॅटरपासून मी छोटासा उत्तप्पा बनवून घेतलेला आहे. आता हे उत्तप्पे होत आहेत तोपर्यंत दुसऱ्या बाजूला आपले अप्पेही एका बाजूने शिजलेले होते तर त्याला मी पलटी करून घेतलेला आहे. पुन्हा झाकण ठेवून एक दीड मिनटं मी हे शिजू देणार आहे. तर अप्पेही बनवून तयार झालेले आहे, सोबत रव्याचे उत्तप्पाही बनवून तयार झालेले आहेत. तर लहान मुलांना एकच पदार्थ थोडासा वेगवेगळ्या स्वरूपामध्ये खायला दिला तर ते खूप आवडीने खातात. त्यानंतर मी बनवणार आहे इथं कैरीची चटणी. आता असाही उन्हाळ्याला सुरुवात झालेली आहे, मार्केटमध्ये कैऱ्या वगैरे यायला सुरुवात झालेली आहे. तर मी ही मार्केटमधून कैरी वगैरे आणलेली होती, तर म्हटलं चला त्याची चटणी बनवूया आणि रेसिपीही तुमच्यासोबत शेअर करूया. माझ्या बाजूला इथं व्हाईट शुगर करताना माऊ खेळत आहे, त्यामुळे तिचा थोडाफार तुम्हाला आवाज येत असेल तर प्लीज इग्नोर करा. तर इथे मी कैरी स्वच्छ धुवून काढली, त्यानंतर तिला दोन फोडींमध्ये कट केलं आणि त्याच्या छोट्या छोट्या फोडी मी इथे करून घेतलेल्या आहेत. थोडासा कैरीचा जो कोयीचा भाग होता तो हलकासा कडक होता ना, म्हणून कापायला थोडंसं ना त्याला प्रॉब्लेम आला होता, पण काही हरकत नाही. कैरी छोट्या फोडींमध्ये मी कट करून घेतली. त्यानंतर इथे घेतलेलं आहे एक मिक्सरचं भांडं, त्यामध्ये त्यामध्ये बारीक कट करून ठेवलेली कैरीची त्यामध्ये बारीक कापून ठेवलेल्या कैरीच्या फोडी ॲड केल्या. दोन हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर, देठावाली थोडीशी कोथिंबीर, अद्रक लसूणची पेस्ट मी ॲड केलेली आहे, चवीनुसार मीठ ॲड केले. तुम्ही शक्यतो लसूण असेल तर लसूणच ॲड करा. खरं तर अद्रक लसूणची जी पेस्ट आहे ना त्यामुळे याला हवा असा म्हणजे तशी टेस्ट येत नाही जी आपण नुसतं लसूण टाकल्यामुळे येते. तर बस ह्याला मिक्सरवरती मी फिरवून घेतले, तर कैरीची पेस्ट बनवून तयार झालेली आहे. तुम्ही अशीही चपातीसोबत कैरीची चटणी खाऊ शकतात, छान लागते खाण्यासाठी. पण याला हलकासा वेगळा ट्विस्ट द्यायचा असेल तर त्याला मी वरतून एक फोडणी घालणार आहे. तर इथे एका पळीमध्ये मी थोडंसं तेल गरम केलं, त्यामध्ये जिरे मोहरी टाकली, थोडीशी लाल मिर्च पावडर टाकली कलरसाठी आणि ही फोडणी मी यावरतून ओतलेली आहे. तर छान अशी हिरवीगार लालसर कैरीची चटणी उन्हाळ्यामध्ये थंडावा देण्यासाठी तुम्ही आवर्जून बनवून खाऊ शकतात. तयार झालेली आहे. कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा.
त्यानंतर इथून पुढची जी क्लिप आहे ती आहे माऊच्या ॲन्युअल फंक्शनची. तर थोडीफार मला जेवढ्या क्लिप्स जमल्या तेवढ्या मी इथे ॲड केलेल्या आहेत.
सर्वदा. Thank you all.
तर गाण्याचा जो रिअल व्हॉईस आहे तो मी इथे काही घेतलेला नाही, थोडा थोडासा घेतलेला आहे, कारण गाणं जर रेकॉर्डिंगमध्ये घेतलं तर कॉपीराईट क्लेम लागतो व्हिडिओला, त्यामुळे मी जो रिअल व्हॉईस आहे तो कट केलेला आहे. तर खूप सारे डान्स झालेले आहे, पण मी त्यातले निवडक एक दोनच क्लिप ज्या आहेत ना डान्सच्या त्या तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहे. तर माऊचं गाणं होतं काला चष्मा, तर माऊ पाहू शकता तिथे कशी थांबलेली आहे.
갑자기 내게 나타나준 너, 난 아무 말도 할 수가 없었지. 첫눈에 반한다는 이야기가 널 보는 순간 이해가 됐어. 매번 야야야야야 불러 널 야야야야 내 맘을 고백하려고 타이밍만 보는 나. 그런 나를 넌 보며 왜 그러냐고 묻네 너 때문에. I'm
त्यानंतर इथे मीशोवरून आलेलं आहे आमचं एक पार्सल. तर राजवीरने ऑर्डर केलेलं होतं बॅडमिंटन, तर तेच आलेलं होतं. तर त्याचं अनबॉक्सिंग जे आहे ना ते मी त्यालाच करायला लावलेलं आहे, कारण त्यानेच ऑर्डर केलेलं होतं. तसं तर मला विचारून वगैरे ऑर्डर केलं होतं त्याने. तर खूप त्याची इच्छा होती की बॅडमिंटन वगैरे त्याला खेळायचं आहे. असंही त्याचे खूप साऱ्या फ्रेंड्सकडे ना बॅडमिंटन आहे, खूप सारे संध्याकाळी जेवण वगैरे झालं का खेळतात, तर मग त्यालाही हवं होतं, तर ऑर्डर केलं होतं. तर यामध्ये ना बॅडमिंटनचे दोन पीस आहेत, सोबतच जे त्याच्यासोबत खेळण्याचे ते कॉक येतात ते सहा आहेत, तीन लेदरचे आहेत, तीन प्लास्टिकचे आहेत आणि उड्या मारण्याची जी प्लास्टिकची दोरी असते तीही त्याच्यासोबत मिळालेली आहे. आणि त्यानंतर ही जी क्लिप आहे ही त्या दिवशीची दुपारनंतरची क्लिप आहे. तर इथे आम्ही चाललेलो होतो सूर्या नदीच्या ठिकाणी. जाताना जो रस्ता आहे त्याच्या अवतीभोवतीची जी झाडं वगैरे आहेत तिथली मी थोडीफार क्लिप घेतलेली आहे, तर तीच तुमच्यासोबत इथे मी शेअर करत आहे. तर सूर्या नदीवरती ना आम्ही चाललेलो आहोत माऊचं जावळ विसर्जन करण्यासाठी. तर जाताना तुम्हाला रस्त्यामध्ये ना खूप सारे माकड वगैरे हे दिसतील. तर इथे कुणीतरी ना माकडाला खूप सारे गाजरं टाकलेले, तर ते छान असं बसून खात होतं. माऊ जवळजवळ सव्वा तीन साडेतीन वर्षाची झालेली आहे आणि तिचं जे जावळ आम्ही काढलं होतं ते अजूनपर्यंत तसंच होतं. आत्ता विसर्जन करू नंतर विसर्जन करू असं म्हणून म्हणून ते तसंच राहिलेलं. तर फायनली आज त्याच्यासाठी मुहूर्त लागला होता, तर मग आम्ही इथे विसर्जन करण्यासाठी आलेलो आहोत. तर आमच्यामध्ये म्हणजे जिथं वाहतं पाणी असतं तिथं जावळ विसर्जन केलं जातं किंवा मग ते पंढरपूरला पाण्यामध्येही सोडलं जातं. पण पंढरपूरला एवढ्यात तर जाणं शक्य नाही. तसं तर पप्पा आमचे जात असतात नेहमी, पण नाही जमलं कधी त्यांच्याजवळही द्यायला, विसरून जात होतो सारखं. तर फायनली आज वेळ भेटला, इथं आम्ही आलेलो आहोत आणि इथं माऊचं जावळ विसर्जन केलं. नदीमध्ये ना सध्याला खूप सारं पाणी आहे, पाहू शकतात. आणि पावसाळ्यामध्ये तर एवढी ही नदी गच्च भरते, तसं काही धबधबा जो असतो ना तोच इथं तयार होतो. तर थोडा वेळच आम्ही इथे थांबलो, कारण हा जो पूल आहे एखादी जा जाड जे वाहनं असतात ते इथून जेव्हा क्रॉस होत होते तर तो पूल ना मला हल्ल्यासारखा वाटत होता. त्यामुळे आम्ही तिथं जास्त वेळ नाही थांबलो आणि परत निघालेलो आहोत घरी जाण्यासाठी. वाटेत पुन्हा खूप सारे माकडं आम्ही पाहिले, माऊला खूप मजा येत होती पाहताना. राजवीर तर यावेळेत ना शाळेमध्ये गेलेला होता, कारण सध्याला त्याची जी शाळा आहे तीन दिवसासाठी दुपारच्या वेळेत ठेवलेली आहे, त्यामुळे तो गेलेला होता स्कूलमध्ये. येताना रस्त्यामध्ये ना आम्हाला हे झाड दिसलेलं आहे. जाताना आम्ही नव्हतं एवढं लक्ष दिलं, पण येताना पाहिलं त्यावरती ना खूप सारे मोहळं लागलेले आहेत. पाहू शकता तुम्ही इथे एका झाडाला आणि एवढी सारी मोहळं. आता हे झाड कशाचं होतं काय मला काही नाही माहिती, पण एका झाडाला एवढी सारी मोहळं मी पहिल्यांदा पाहिलेली आहेत. तुम्हाला कुणाला जर या झाडाबद्दल काही माहिती असेल तर कमेंट करून नक्की सांगू शकतात. पाहू शकता तुम्ही इथं किती सारी जी मोहळं आहेत ना ती एकाच झाडावरती आहेत. तर असं तिथून आम्ही निघालेलो आहोत आता घरी जाण्यासाठी. त्याचबरोबर या व्हिडिओचाही मी इथे एंड करणार आहे. व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, शुभ दुपार, श्री स्वामी समर्थ.